नमस्कार. हल्ली बरेचसे असे रुग्ण पाहायला मिळतात की ज्या रुग्णांना टाचदुखी असते. आम्ही पेनकिलरची औषधं घेतली, आम्ही टाचेमध्ये इंजेक्शन घेतलं, तरीसुद्धा अजून टाच दुखायची थांबत नाही आहे. अशा तक्रारी बऱ्याच रुग्णांच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी बघितलेल्या आहेत. तर ह्या तक्रारी आयुर्वेदाच्या माध्यमातून तुम्हाला कायमच्या बऱ्या करता कशा येऊ शकतील ह्याबाबतची मी संपूर्ण माहिती देणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता आधुनिक वैद्यकशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये हे टाचदुखीला काय म्हटलेलं आहे तर planter fascitis. Planter fascitis याचा अर्थ असा आहे की तुमच्या लिगॅमेंट जे असतात पायामध्ये, जी काही लिगॅमेंट असतात त्या लिगॅमेंटला आलेली सूज, त्याला planter fascitis असं आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये संबोधलं जातं. आता ह्याची कारणं काय त्यांनी दिलेली आहेत, तर पहिलं त्यांनी कारण असं दिलं आहे की तुम्हाला ओबेसिटी असेल तर तुम्हाला तसा त्रास होईल. त्याच्यानंतर तुम्ही काही स्पोर्ट्स इंजुरी झाली असेल तर त्याच्यामुळं तुम्हाला त्रास होईल. त्यानंतरचा मुद्दा असा आहे की तुमचं वॉकिंगच ॲबनॉर्मल असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होईल. किंवा हील स्पर जर असेल, म्हणजे टाचेमध्ये काटा आल्यासारखं एक हाडाची वाढ होती, तसं जर का असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला दुखणं असण्याची शक्यता आहे. आता वास्तविक ह्या सगळ्या गोष्टी आपण क्षणभरासाठी गृहीत धरू, पण लहान मुलं जी वयोगटातली आहेत, साधारणपणे 6-7 वर्षापासनं ते 13-14 वर्षापर्यंतचा जो वयोगट आहे, ह्या वयोगटामध्ये सुद्धा आपल्याला टाचदुखी बघायला मिळते. मग आता याचं कारण काय? मग ही मुलं काय ओबेज, इतकी सगळी ओबेज नसतात, खेळत वगैरे असतात. मग तुम्ही म्हणाल खेळताना त्याला टाच हे, तसंही काही कारण नाही. काही मुलं न खेळता सुद्धा टाच दुखते. तर मग ह्याच्या मागं काही ना काहीतरी असं कारण असणार. पुरुषांमध्ये हा त्रास आहे, स्त्रियांमध्ये हा त्रास आहे. आता ह्याच्यावर त्यांनी उपाय काय दिलेला आहे ॲलोपॅथिक सायन्समध्ये किंवा आधुनिक वैद्यकशास्त्रात, तर ते म्हणतात तुम्ही आईस पॅक लावा, तिथं बर्फाचा एखादा आईस पॅक तुम्ही तिथं लावा, म्हणजे तुम्हाला त्या वेदना कमी होतील. नंतर ते दुसरा एक उपाय सांगतात, तुम्ही मसाज करा.
मसाज करून तो तुम्हाला कमी होईल. तिसरा उपाय सांगतात तुम्ही स्ट्रेपिंग करा, म्हणजे इलॅस्टोक्रेप बँडेज जे असतं ते बँडेज गुंडाळून तुम्ही घराच्या बाहेर जावा. नंतर एक उपाय त्यांनी सांगितला म्हणजे तो अल्ट्रासाऊंड थेरपीच आहे, अल्ट्रासाऊंड थेरपी करा. हा एक उपाय आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये सांगितला आहे. आणि गोळ्या घ्या, पेन किलरच्या गोळ्या, अँटी इन्फ्लमेटरी टॅबलेट, pen किलरच्या गोळ्या खावा. आता ह्या सगळ्यांनी जर नाही फरक पडला तर मग ऑर्थोपेडिक सर्जन तुम्हाला सांगतो की तुम्ही टाचेमध्ये इंजेक्शन घ्या. हे झालं आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये घडणाऱ्या गोष्टी. आता हे सगळं फॉलो केलं तरी सुद्धा टाचदुखी आहे, मग ह्याला कारण काय? तर आयुर्वेदामध्ये ह्याचं उत्तर आहे. टाचदुखी व्हायचं मूळ कारण आयुर्वेद सांगतो की तुमच्या शरीरामधली चयापचय क्रिया व्यवस्थित नाही आहे आणि ती चयापचय क्रिया व्यवस्थित नसल्यामुळं शरीरामध्ये पाचक आहार रसामधनं आम निर्मिती होते. आम म्हणजेच विष, आणि त्या विषाचा प्रादुर्भाव म्हणून तुम्हाला टाचदुखी आहे. हे आयुर्वेदानं कारण त्याचं सांगितलेलं आहे. आणि नेमकं त्याला उपचार सुद्धा वेगवेगळे असे आहेत. आता उदाहरणार्थ आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये काय सांगतात की आईस पॅक लावा. आयुर्वेद सांगतो तुम्ही शेका. विरुद्ध उपचार आहेत. आणि ती विष झालं, ते विष खवैगुण्य कुठं असतं तर आपला टाचेमध्ये जो भार असतो, म्हणजे दिवसभराचं चालणं झालं तो भार आला. ख म्हणजे पोकळी, तर त्या विशिष्ट पोकळी कुठली आहे तर टाचेतली. ह्या खवैगुण्यामुळं तिथं विशिष्ट पद्धतीनं ते विष तिथं काम करतं आणि त्यामुळं तुम्हाला हा त्रास होण्याचा संभव जास्त आहे. हे झालं आयुर्वेदाचं थिंकिंग. आता ह्याच्यावर उपचार काय? आयुर्वेदीय थिंकिंग आपण बघितलं, तर ह्याचे उपचार काय? तर आयुर्वेदीय उपचारामध्ये प्रथमतः आपल्याला पोटामधनं औषध घेणं गरजेचं असतं. वरनं तुम्ही टाच शेका, गरम पाण्याने शेका किंवा हॉट फोमेंटेशन करा किंवा गरम पाण्याची पिशवी त्यानं शेकलं तरी चालेल. ह्या शेकण्यामुळं तुम्हाला ताबडतोब लगेच आराम मिळेल, पण पूर्णतः जाणार नाही. मग पूर्णतः जाण्यासाठी तुम्हाला जी औषधं सांगितलेली आहेत ती औषधं मी तुम्हाला सांगतो. पहिलं औषध आहे सिंहनाद गुगुळ. 2 गोळ्या सकाळी, 2 गोळ्या संध्याकाळी, उपाशीपोटी गोळ्या घ्यायच्यात. म्हणजे सकाळी साधारणपणे 6-7 वाजता तुम्ही ह्या गोळ्या घ्या आणि संध्याकाळी 6-7 वाजता घ्या. त्यानंतरची दुसरी गोळी आहे ती म्हणजे त्रिफळा गुगुळ. ह्या पण 2 सकाळी 2 संध्याकाळी उपाशीपोटीच घ्यायच्या. आणि तिसऱ्या प्रकारची जी गोळी आहे ती म्हणजे अमृतादी गुगुळ. त्या पण 2 सकाळ 2 संध्याकाळ ह्या तुम्हाला उपाशीपोटी घ्यायच्या आहेत.
म्हणजे सकाळी 6 ते 7च्या दरम्यान किंवा संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान, ज्या वेळेला आपण काही खात नाही शक्यतो, किंवा ती गोळी खाल्ल्यानंतर साधारण 1.5-2 तास तुम्ही काही खाल्लं नाही पाहिजे. अशा पद्धतीत ती उपाशीपोटी त्याचं पचन व्हायला पाहिजे, म्हणून तो काळ सांगितलेला आहे. तर त्यावेळेला तुम्ही त्या गोळ्या घ्या. ह्या गोळ्या किती दिवस घ्यायच्यात तुम्हाला, तर 3 महिने घ्यायच्यात, 1-2 दिवस नव्हे. हां, ज्यांना ह्याच बरोबर दुसरी एक तक्रार असेल की माझं पोट साफ होत नाही, किंवा ह्या गोळ्या चालू केल्यानंतर काही जणांना तक्रार येते की पोट साफ होत नाही, अशा लोकांनी कपिला आरगवद वटी म्हणून मिळते, ती कपिला आरगवद वटी रोज एक गोळी रात्री जेवल्यानंतर घ्यायची, की जेणेकरून तुमचं रेग्युलर पोट साफ होईल. आणि हॉट फोमेंटेशन करायचं आहे. असं कमीत कमी तुम्ही 3 महिने केलं पाहिजे. साधारणपणे फरक 3 महिन्यात पडेल का, तर 3 महिन्यात पूर्ण बरं होईल. फरक तुम्हाला महिन्याभरातच तुम्हाला फरक येईल, पण महिन्याभरात फरक येऊन ते औषध थांबवू नका, औषध पूर्ण करा. फार तर 2-2 गोळ्या जिथे घेताय तिथे तुम्ही 1-1 गोळी कमी करायची, पण तो कोर्स 3 महिने करा, की जेणेकरून संपूर्ण विष शरीरामध्ये जिथे जिथे आहे तिथे तिथे सगळं विष नष्ट होईल, पण परत हा उद्भवणार नाही, अपुनर्भव होईल. म्हणजे एखादा व्याधी परत उद्भवू नये त्याला अपुनर्भव म्हणतात. हा सुद्धा ह्याच औषधामध्ये होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर काही पथ्य पाळले पाहिजे तुम्हाला. साहजिकच आहे की ज्याच्यामुळं आमविष चयापचय क्रिया बिघडते अशा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे. एक तर म्हणजे जेवण तुम्ही वेळेवर केलं पाहिजे, वेळेवर भोजन करून वेळेवर झोप पण घेतली पाहिजे, पुरेशी झोप पाहिजे, पुरेसं जेवण पाहिजे, जास्त पण खाऊन उपयोग नाही आणि अजिबात उपास करून पण उपयोग नाही. ह्या सगळ्या गोष्टीचं पथ्य तुम्हाला पाळलं पाहिजे. आता काय खाऊ नये, तर साधारणपणे वांग, बटाटा, पावटा, वाटाणा, गवारी असे पदार्थ तुम्ही ह्याच्यातनं टाळा, हे शक्यतो खाऊ नका. फ्रीजमध्ये जे काही ठेवलेलं असेल ते फ्रीजमधलं सगळं तुम्ही अजिबात खाऊ नका. फ्रीजमधले पदार्थ तुम्हाला अतिशय बाधक असतात, त्यामुळं विषारी तुमच्या शरीरामध्ये परिणाम तयार होऊ शकतो, आम तयार होऊ शकतो. त्यामुळे फ्रीजमधले ह्या लोकांनी तर फ्रीजमधले पदार्थ अजिबात खायचे नाहीत. त्यानंतर मांसाहार तुम्ही नका करू. ही जोपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत तरी किमान तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य केला पाहिजे. हॉटेलचे पदार्थ तुम्ही वर्ज्य केले पाहिजेत. वास्तविक पाहता हॉटेलमध्ये तुम्ही जाता तर तुम्हाला वाटतं ते गरम आहे म्हणजे ताजं आहे, असं नाही आहे. बऱ्याच वेळेला प्रिपेअर्ड करून काही गोष्टी ठेवलेल्या असतात, त्या गरम करून तुम्हाला दिलेल्या असतात किंवा त्याचं अर्धवट प्रिपरेशन करून ठेवलेलं असतं.
आता उदाहरणार्थ तुम्ही मैद्याची रोटी जर खाल्ली तर तो मैदा मळून फ्रीजमध्ये त्याचे लगदे ठेवलेले असतात आणि मग ते काढून तुम्हाला देत असतात. त्याचबरोबर तुम्ही राईस मागवला तर राईस तयारच असतो, तो फ्रीजमध्ये घातलेला असतो, तोच फक्त आणून त्याला स्टीम करून किंवा गरम करून तुम्हाला दिलं जातं. त्यामुळे ह्या वस्तू जर तुम्ही तशा खाल्ल्या तर त्या ऑलरेडी ते शिळ्या झालेल्या असतात आणि शिळं अन्न जर तुम्ही खाल्लं तर विष तयार होणार पोटामध्ये. त्यामुळे हॉटेलचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ तुम्ही टाळले पाहिजेत. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं परत त्या गोष्टी तुमच्या घडणार नाहीत. मग काय खावं हा विषय तुम्ही समोरच आणाल लगेच. तर वरील जे भाज्या मी सांगितल्यात, वांग, बटाटा, पावटा, वाटाणा, गवारी हे सोडून इतर भाज्या तुम्ही ताज्या भाज्या आणून ताजं अन्न सेवन करा. 2 वेळा व्यवस्थित ताजं अन्न सेवन करा. रोज दुपारी जरा ताक घेत जा, थोडंसं ताक रोज दुपारी घ्या आणि ताजी फळं खावा. एवढं जर तुम्ही आहार व्यवस्थित ठेवला तर तुमचा हा व्याधी पूर्णतः बरा होऊ शकतो. ह्याला कुठल्याही इंजेक्शनची, ऑपरेशनची, एक्सरेची काहीही आवश्यकता नाही. मी जी औषधं सांगितलेली आहेत ती सर्व आयुर्वेदीय प्रमुख दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात व त्यापासून कुठलाही धोका पण तुम्हाला होत नाही. धन्यवाद. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायचं बटन विसरू नका.